यड्रावात तृतीयपंथीयाच्या घरावर तलवारीने हल्ला, तिघांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. यड्राव येथे भिक्षेच्या पैशाच्या वादातून तृतीयपंथीयाच्या घरावर तलवारीने हल्ला करून दगडफेक करून तोडफोड केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी तिघांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोविंद उर्फ सिया संजय चिकुर्डे, वय अठ्ठावीस, राहणार रेणुकानगर यड्राव यांनी फिर्याद दिली असून प्रशांत भरत सवाईराम, वय अठ्ठावीस, तृतीयपंथी, गणेश बजरंग नेमिष्टे, वय तीस आणि मनीषा भरत सवाईराम, वय छत्तीस अशी आरोपींची नावे आहेत. दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजता आरोपींनी फिर्यादीच्या घरासमोर जाऊन संगनमताने हल्ला केला. भिक्षेच्या पैशासाठी वाद झाल्यानंतर या आरोपींनी फिर्यादीची मोफेड दुचाकी एम एच एक्कावन्न नव्वद चोपन्न सिमेंट पोलने फोडली. आरोपी गणेश नेमिष्टे याने फिर्यादीच्या तोंडावर भुक्का मारत हातातील तलवारीने हल्ला केला. आरोपी मनीषा सवाईराम हिने घराच्या खिडकीच्या काचा व टीव्ही दगड मारून फोडून अंदाजे चार हजार रुपयांचे नुकसान केले. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक फौजदार धुमाळ हे करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.